नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, येणारी जी पोलीस भरती आहे याच्याबद्दल भरपूर आपण म्हणू शकतो की जाहिराती चालू आहेत. भरपूर म्हणजे एक चांगल्या प्रकारे आपण म्हणू शकतो एक पॉझिटिव्ह न्यूजसुद्धा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की पोलीस भरती फायनली आलेली आहे, फॉर्म भरायची सुरुवात आहेत. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्याला हे माहीत नाही आहे की आपली पोलीस भरतीची लेखी कधी असणार आहे, फिजिकल कधी असणार आहे, त्यानंतर मेडिकल आणि त्याच्यानंतर पुढच्या काय काय प्रोसेस आहेत त्या कधी असणार आहे आपल्याला माहीत नाही आहे. परंतु त्याचा आत्ता विचार आपल्याला करायचा सुद्धा नाही आहे. आत्ता काय विचार करायचा आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही अजून जर कन्फ्यूज असाल, म्हणजे तुम्ही पोलीस भरतीला फॉर्म, शिपाईला फॉर्म भरू, चालकला फॉर्म भरू, कारागृहाला भरू, बँड्समनला भरू की SRPFला भरू, यापैकी जर तुम्हाला कोणत्या घटकांमध्ये कन्फ्युजन असेल तर ते कन्फ्युजन तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमधून आज दूर होणार आहे. कारण की आपण आपल्याला या व्हिडिओमधून काय बघायचं आहे की SRPF आपले जे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स जी आहे याची ड्युटी काय आहे, याचं प्रोफाईल काय आहे, त्याच्यानंतर या फोर्समध्ये जाणं योग्य आहे का महाराष्ट्रातल्या मुलांनी की शिपाईमध्ये जाणं योग्य आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मित्रांनो आपण या व्हिडिओमधून आज बघायचे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सर्वात आधी SRPFची जॉब प्रोफाईल पाहूया. SRPFचं नावच काय आहे, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स. म्हणजेच काय की पूर्णपणे स्टेटसाठी रिझर्व्ह असणारी पोलीस फोर्स ही आहे का तर आहे. म्हणजे यांचं जर आपण वर्क पाहिलं मित्रांनो, तर जेव्हाही पोलीस आपले जे आहेत, पोलीस शिपाई आहे, यांचं वर्क जेव्हा थांबतं तिथून पुढे SRPFचं वर्क चालू होतं असं आपण म्हणायला काय हरकत नाही आहे. म्हणजे काय मित्रांनो, थांबतं म्हणजे असं काही नाही की पूर्ण थांबून जातं. तर जिथे जिथे जसं इलेक्शन्स आले किंवा कुठे आपले दंगली झाल्या किंवा बाकी काही गोष्टी अशा घडत गेल्या की जिथे मनुष्यबळ किंवा पोलीस फोर्स, पोलीस बल जास्त प्रमाणात लागायची गरज आहे किंवा जास्त प्रमाणात तिथे गरजेचं आहे, अशा ठिकाणी मित्रांनो SRPF कार्य करत असते. म्हणजे काय, ही जी फोर्स आहे मित्रांनो SRPF, ती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या रिझर्व्ह फोर्सपैकी एक फोर्स आहे आपण म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात जर पॅरामिलिटरीसारखं जर वर्क जरी म्हणलं तरी म्हणायला काय हरकत नाही आहे, फक्त स्टेट रिझर्व्हमध्येही असते मित्रांनो. याची वर्क जॉब प्रोफाईल जर मित्रांनो आपण पाहिली तर जॉब प्रोफाईल तीच आहे की जेव्हा जेव्हा गरज लागेल, जेव्हा जेव्हाही पोलिसांना गरज लागेल किंवा जेव्हा जेव्हाही लॉ अँड ऑर्डरसाठी एखाद्या फोर्सची गरज लागेल स्टेटच्या, तेव्हा तेव्हा SRPF कार्यरत करत असते. ही आहे SRPFचं जॉब प्रोफाईल. म्हणजे आपले इलेक्शन्स आले, त्याच्यानंतर मोठमोठे दौरे असतात नेत्यांचे, त्याच्यानंतर दंगली झाल्या किंवा मोठमोठे आपण म्हणू शकतो की फंक्शन्स असतात महाराष्ट्रामध्ये, अशा वेळी स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स कार्य करते. याची जर सॅलरीचा विचार केला मित्रांनो, तर सॅलरीसुद्धा बऱ्यापैकी सेमच असते. HRA वगैरे मिळून एक स्टार्टिंगची सॅलरी जवळजवळ 30 ते 35 हजाराच्या आसपास मिळून जाते. बाकी मित्रांनो, सुट्टीसाठी एक वेगळा व्हिडिओ बनणार आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजेच काय state reserve police force, police भरती असू द्या किंवा बाकी ज्या काय पोलीस भरती, याच्यामध्ये सुट्टी किती असते, कशी असते, यासाठी सिंपल तुम्हाला तो जर व्हिडिओ पाहायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे आणि सिंपल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे की सर सुट्टीबद्दल व्हिडिओ बनवा, सविस्तर सुट्टीबद्दलचा व्हिडिओ येऊन जाईल. तर मित्रांनो, ही झाली SRPFबद्दल थोडक्यात माहिती, म्हणजे SRPF काम काय करतं. आता मित्रांनो, SRPF पुढचं काय आहे की पोस्टिंग कुठे कुठे असतात. जवळजवळ मित्रांनो 19 गट आहेत आपल्या पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये. तर प्रत्येक जिल्ह्यात म्हणायला काय हरकत नाही आहे, प्रत्येक जिल्ह्यात जे SRPFचं आहे ते युनिट आहे. गट नंबर 1 पासून ते गट नंबर 19पर्यंत याची पूर्णपणे लिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे की कुठे कुठे कोणकोणता गट आहे. त्यानुसार तुम्ही ते गट पाहून जर तुमच्या जिल्ह्याच्या आसपास किंवा तुमच्या घराच्या आसपास जर एखादा गट असेल तर तुम्ही तो फॉर्म भरून SRPFमध्ये ट्राय करू शकता. आता मित्रांनो, हे थोडक्यात मी सांगितलं SRPF काय आहे, कसं वर्क करतं, पोस्टिंग कुठे असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो मित्रांनो की जर तुम्हाला पोलीस शिपाई किंवा SRPF याच्यामध्ये जर कंपॅरिझन करायचं असेल, तुम्ही कोणती फोर्स निवडावी, तर याच्यासाठी सिंपल तुम्हाला मित्रांनो सुरुवात जी आहे ती पात्रतेपासूनच करूया. यावर्षी जागा किती आहेत काय ते आपण बघायचं नाही आहे, फक्त पात्रता काय हे आपण बघूयात. तर SRPFमध्ये तुम्हाला भरती होण्यासाठी तुमचं वय जे आहे मित्रांनो 18 ते 25 असणं गरजेचं आहे आणि तुमची हाईट जी आहे ते 168पेक्षा जास्त असणे तर गरजेचं आहे. म्हणजे थोडी थोडी मित्रांनो तुमची हाईट आहे ना पोलीस शिपाईपेक्षा थोडी इथं 2 इंच जास्तच असणं गरजेचं आहे, कारण शेवटी आपण म्हणू शकतो स्टेटची रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे, याच्यामध्ये जे काही जवान आहेत ते हायटेड आणि तंदुरुस्त असणं इथं गरजेचं आहे, कारण थोडेफार पब्लिक त्यांना बिणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे दिसणं पण इथे मॅटर करतं. तर हे झालं मित्रांनो SRPFबद्दल पात्रता. आणि पोलीस शिपाईची जर पात्रता पाहिली मित्रांनो, तुमचं 18 ते 28 वय नॉर्मल कास्टसाठी आणि कास्टसाठी 18 ते 33 आहे आणि तुमची हाईट जी आहे मित्रांनो तर 165पेक्षा जास्त असणे तर गरजेचं आहे, म्हणजे 2 ते 3 इंचाचा फरक इथे येतो का तर येतो मित्रांनो. तर मित्रांनो SRPFमध्ये आपण बघू शकतो जर पात्रता जर पाहिली म्हणजे शारीरिक पात्रता जी आपण पाहिली, त्याच्यानंतर शारीरिक टेस्ट जी आपण पाहिली तर तुम्हाला 5 किलोमीटर धावायचे 50 गुण आहे त्यासाठी आणि 100 मीटरसाठी 25 गुण आणि गोळाफेकसाठी 25 असे 100 मार्कची तुमची SRPFमध्ये टेस्ट असते. आणि तेच जर आपण पोलीस भरतीसाठी पाहिलं मित्रांनो तर तुमची 50च मार्कची टेस्ट असते, इथं तुम्हाला 800 मीटर धावायचं आहे, सॉरी 1600 मीटर धावायचं आहे, 100 मीटर धावायचं आणि गोळाफेक करायचं आहे. हे 3 इव्हेंट आहेत आणि इथे सुद्धा 3 इव्हेंट आहेत. तर या तीन तीन दोघांपैकी 3 इव्हेंटमध्ये जर आपण चान्सेस जे पाहिले मित्रांनो फिजिकल पार करायचे तर सगळ्यात जास्त चान्सेस SRPFमध्ये आहेत, कारण की जर आपण 1600 मीटर आणि 5 किलोमीटर याचं कंपॅरिझन जर केलं मित्रांनो तर कधीही 5 किलोमीटर इझी जातं. जो वाटत असेल 5 किलोमीटर लांब, परंतु 1600 मीटरपेक्षा 5 किलोमीटर इझी जातं, त्याच्यामुळे तिकडे कुठेतरी तुम्हाला मॅक्झिमम मार्क मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे फिजिकलचा जर आपण विचार केला मित्रांनो तर फिजिकल आपलं SRPFचं आपण म्हणू शकतो.
इझी आहे. त्याच्यानंतर एक्झामचा जर विचार केला मित्रांनो, एक्झाम दोघांचीही सेम आहे, त्याच्यामुळे तिथं कोणताही फरक नाही आहे. फक्त स्कोरिंगचा विचार केला तर स्कोरिंग तुम्हाला SRPFमध्ये तुम्ही जास्त करू शकता, त्यामुळे भरती व्हायचे चान्सेससुद्धा SRPFमध्ये जास्त असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर आपण कन्क्ल्युजन काढलं, म्हणजे तुम्ही SRPFमध्ये जावं आणि पोलीस भरतीमध्ये जावं, यापैकी जर कन्क्ल्युजन काढलं तर तुम्हाला जर 100% भरतीच व्हायचं आहे किंवा तुमचा समजा शेवटचा चान्स आहे किंवा तुमचं वय जर 25च्या आसपास असेल तर तुमचा नेक्स्ट चान्स पोलीस भरती असू शकतो. तर त्याच्या आधी एक ट्राय करायला काही जात नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही एक ट्राय करा पोलीस SRPFमध्ये. हेच माझं कन्क्लुजन असेल मित्रांनो की पोलीस शिपाईपेक्षा SRPF best म्हणता येणार नाही, दोघेही पॅरलल आहेत. फक्त तुमची चॉईस असावी की तुम्हाला जिल्ह्यात नोकरी करायची की ऑल महाराष्ट्रात नोकरी करायची आहे. जिल्ह्यात जर नोकरी करायची असेल तुम्ही जिल्हा पोलीसला भरती होऊ शकता आणि ऑल महाराष्ट्रामध्ये भरती करायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑल महाराष्ट्राच्या SRPFमध्ये भरती होऊ शकता. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा एका विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.